तर आजच्या लाईव्हला कोण कोण येतोय, तर नक्की आपल्या लाईव्हला सबस्क्राईब, लाईक नक्की करा. तर या लवकर पटपट लाईव्हला आपल्या. तर मित्रांनो, जेवण झालं का तुमचं? माझं जेवण झालं, म्हणलं आता लाईव्ह घ्यावं आपण. तर तुमचं जेवण झालं का? नक्की कमेंटद्वारे कळवा. काय चाललंय तुमचं? नक्की मराठीमधून मेसेज करा. दुख लागलंय मला. तर या पटपट लाईव्हला. तर अजून कोणीच नाही आला आपल्या लाईव्हला. तर येऊ शकता तुम्ही अख्खे लाईव्हला. कोण कोण येतंय आज लाईव्हला बघू म्हणलं. लाईव्ह पोहोचायला टाइम लागत आहे ना. थांब जरा. तर एक जण आले आपल्या लाईव्हला, कोण आहे नक्की मेसेज करा, म्हणजे कळेल मला पण. तर मेसेज करा. तर 36 जण आलेत आपल्या लाईकला. लाईक करा मित्रांनो. जर चॅनलला जर नवीन असेल तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर असेच नवीन लाईव्ह तुम्हाला बघायला भेटेल.
तर मित्रांनो, मराठीमध्ये मेसेज करा, म्हणजे मग मला वाचायला पण. चालेल, भरपूर आले. जीवन हनुमान चालीस काय लिखन हे. नमस्कार दादा, काय चालू आहे तुमचं? तर आपल्या लाईव्हला जर नवीन असाल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला अशाच नवीन आपल्या अकोले तालुक्यातल्या लाईव्ह बघायला भेटतील. तर कधी हरिश्चंद्रगडाला आले तर नक्की या. आमच्यापासून हरिश्चंद्रगड जवळच आहे. तर लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. जीवनदादाने काय टाकलंय? <laughs> टिवल्या बावल्या काय द्या. <laughs> तर तुम्ही कुठून बोलता? जीवन दादा, तुम्ही कुठून बोलता? हनुमान चालीसा लिखन आहे.
लिखन
लिखन. काय म्हणतात? नाव काय ते? तैर, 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 तैर. तैर दादा हाय म्हणतात. तर चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर तुम्ही कुठून बोलता तैर दादा? तैर.
तर दोन लाईक झालं, 20 जण आपल्या लाईव्हला आहेत. तर या पटपट आपल्या लाईव्हला. जेवण बिवणं झाली का तुमची? माझी झाली. काय आलं? Good morning. हे दादा म्हणतात गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग तुम्हाला पण. गुड मॅन आहे का? Good man, good man, good man. Sorry, मला इंग्लिश वाचता येत नाही ना, त्यामुळं मग इंग्लिश चुकते आपल्याकडून, येत नाही एवढे वाचता घाई घाई. इकडे काय म्हणतात? फोन नंबर द्या म्हणतात ना. पुणे. तर पुण्यावरून बोलता का तुम्ही दादा? तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मराठीतून मेसेज करा, म्हणजे मग मला वाचायला पण सोपं जातं.
स्नेहल ताई मला कुठून बोलत आहे?
काय काय टाकलंय? गुड काय टाकलं?
मला पाहून नाही घेते.
लिंड चोखा, जय भारत, जय मोदी, जय मोदी. नमस्कार तुम्हाला पण.
तर ही माझे मिस्टर आहे. <laughs> ते हात करते. <laughs> दिसतंय साऊंड काही. तर लाईव्हला आल्याबद्दल समद्यांचं धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, मराठीतून मेसेज करा, म्हणजे मग मला वाचायला पण सोपं जातं. मला इंग्लिश येत नाही. <laughs> तुम्हाला मी दररोजच्या लाईव्हमध्ये तेच सांगतोय. तर नक्की मराठीमध्ये बोलू शकतो मी. तर कधी आले तुम्ही हरिश्चंद्रगडाला तर नक्की आपण भेटू. गण भाई गण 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 गण. लिंटू चोखा, जय भारत, जय मोदी.
चॅनल आहे का ते?
असेल काहीतरी. तर कमेंट करा, म्हणजे मग मला वाचायला पण मराठीतून. आमच्याकडे पाऊस पण भरपूर चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? नक्की कमेंटद्वारे कळवा मला. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोण आहे? संदीप भाऊ म्हणतो, हॅलो, तुम्ही कुठे राहतात? तर आम्ही अकोले राजूर खडकी म्हणून गाव आहे राजूरच्या वरती, तिकडे राहतो हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी. तर कधी आले तर या.
संदीप भाऊ, तुम्हाला सांगतोय, कधी जर आले हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी, आम्ही राहतो खडकी म्हणून गाव आहे, नक्की या. तर तुम्ही कुठून बोलतात? हो, नक्की आलो, संदीप भाऊ म्हणतात. नक्की या. तर संदीप भाऊ, तुमचं गाव कुठलं? पुणे. नक्की या, पुण्यावरून तरी पण नक्की या. आपण जाऊ हरिश्चंद्रगडाला फिरायला.